माझ्या महाराष्ट्रातील आया बहिणींना सांगतो, माता भगिनींना सांगतो, बंधूंना सांगतो, तरुणांना सांगतो, सुशक्तित वर्गाला, कामगार वर्गाला आणि शेतकरी माझ्या मजुरांना सांगतो, शेतात काम करणाऱ्या माझ्या गोरगरीब जनतेला सांगतो, जर या लोकांची मस्ती जिरवायची असेल, महाराष्ट्रातून यांना हद्दपार करायची असेल, खरी लोकशाही आणायची असेल तर भारतीय जनता पार्टी शिंदे आणि अजित पवार गटाला तुम्हाला घरी बसवल्याशिवाय पर्याय नाही. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये कुणालाही न्याय मिळणार नाही या महाराष्ट्रामध्ये, अगर देशामध्ये. हम करेसो कायदा, हम करेसो सगळ्या गोष्टी चालणार आहेत. कुणापाशी न्यायाची भीक मागायची सामान्य जनतेने? अरे तुम्हाला जनतेने बसवले, आमदार खासदार केलेले आहे, विधान परिषद अध्यक्ष केलेला आहे. तुम्ही जनतेला न्याय दिला पाहिजे. पण तुम्ही या लोकशाहीचा जर खून करत असाल, राहुल नार्वेकर सारखी जर दलाल लोक जर त्या खुर्चीवर बसले असतील तर महाराष्ट्राचं भवितव्य काय खरं नाही. आज खऱ्या अर्थाने लोकशाहीला तिलांजली दिली गेली आहे, श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. हुकुमशाहीचा उदय झालेला आहे. महाराष्ट्रातील जनता म्हणते की चाळीस गद्दार आहेत, शिवसेनेच्या पाठीत खंजीर गुपसू गुपसून गुवाहाटीला पळून गेले, सुरतला पळून गेले, त्या लोकांना अपात्र करायला पाहिजे होतं. परंतु हा राहुल नार्वेकर शिवसेना एकनाथ शिंदेची म्हणतो. अरे शिवसेना तुमच्या बापाची नाही, शिवसेना आमची आहे, आमच्यासारख्या कडवट शिवसैनिकांची आहे. पन्नास पन्नास केसेस घेतलेले आहेत आमच्या वडिलांनी, आम्ही माझ्यासारख्या लाखो शिवसैनिकांनी. ती शिवसेना आमची आहे आणि आम्ही बाळासाहेब ठाकरेचे शिवसैनिक आहोत.